शरद यादव माझ्यासोबत आहेत. माजलगाव नगरपालिकेच्या निवडणुकीवरून आपण थेट त्यांच्यासोबत चर्चा करतोय. अ, काय कोणत्या मुद्द्यावरून ही निवडणूक होती?
या निवडणुकीमध्ये आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. आमचे जे प्रमुख मुद्दे आहेत, या प्रशासकाच्या चार वर्षाच्या काळात या माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा आणि या नगरपालिकेचे जे काही मुख्याधिकारी होते त्यांनी या शहरामध्ये ज्या काही सोयीसुविधा शहरांपर्यंत लोकांपर्यंत जायला पाहिजे होत्या त्या न पोहोचता केवळ भ्रष्टाचार करण्याचं काम त्यांनी केलं आणि हा भ्रष्टाचार हाच या निवडणुकीमधला प्रमुख मुद्दा राहणार आहे.
ह्याच्यामध्ये सहाल चाऊस यांचा असा आरोप आहे की प्रशासनावर देखील ते प्रेशर आणतात, अ, जे काही त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर देखील प्रेशर आणण्याचं काम करतात, असा थेट आरोप जे आहे ते प्रकाश सोळंके यांच्यावरती चाऊस यांचा आहे. खरं तसा प्रकार वगैरे घडतो?
मला असं वाटतं हा आरोप नाही, ही सत्यता आहे. कारण काल जे तहसीलमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या समोर जो काही काल प्रकार घडला त्यावरून ते जे सगळं जे आहे ते जनतेच्या समोर आलेलं आहे की कोण प्रेशर आणतंय आणि कोण काय करतंय. नगरपालिकेची निवडणूक ही त्या उमेदवारासाठी किंवा त्या त्या जे प्रचार त्या लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या येणं आवश्यक होतं, परंतु केवळ प्रशासनावर दबाव आणायचा, मग ते नगरपालिकेच्या आरक्षणाचा विषय सोडत असेल किंवा कालची जी छाननी असेल, या सगळ्या ह्याच्यामध्ये आमदार त्या ठिकाणी आले, त्यांनी प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. हे सगळ्या जनतेसमोर आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह माजलगावकरांनी बघितलेलं आहे.
बाकी फक्त नगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या ग- गोष्टी घडतायत की पोलीस प्रशासनावर देखील दबाव वगैरे टाकून काही खोटे गुन्हे वगैरे दाखल करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो, असा काय आहे?
आमचा आरोप प्रशासनावर नाही किंवा पोलीस प्रशासनावर नाही, आमचा हा आरोप आमदारावर आहे. आमचं असं मत आहे की या ठिकाणचं प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतंय, परंतु चांगलं काम करणाऱ्यांना या ठिकाणी ते करू देत नाहीत, असा आमचा आरोप आहे.
बाकी अ, ज्यावेळेस चाऊस हे नगराध्यक्ष म्हणून कारभार पाहत होते त्यांच्या माध्यमातून तुम्ही अ, नगरसेवक असताना कोणकोणते मोठे कामं झाले, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होऊ शकतो, असं काही सांगता येईल?
या निवडणुकीमध्ये आम्ही जनविकास आघाडीच्या माध्यमातून मागच्या वेळेस जनतेसमोर गेलो, आमची सत्ता आली. सत्ता आल्याच्यानंतर या शहराची अवस्था अतिशय बिकट होती. मग आम्ही या ठिकाणी सिमेंट रस्त्याचे कामं असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शहरात जे जे काही छोटे छोटे साफसफाईचे जे क दुर्गंधीचे जे हे होते स्पॉट होते ते ठिकाणी साफसफाई करण्याचं काम आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून केलं. शहर स्वच्छ असं करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. तुम्ही बघा, आमचे ज्या प्रभागात नगरसेवक होते, वृक्ष लागवडीचा विषय असेल आणि अनेक प्रश्न आम्ही या ठिकाणी शहरातले मार्गी लावलेले आहेत. त्यामुळे जनतेचा विश्वास आमच्यावर आहे. निश्चितपणाने या वेळेला सुद्धा महाविकास आघाडीच्या ताब्यात नगरपालिका आल्याशिवाय राहणार नाही.
बाकी अ, खरं पाहिलं गेलं तर अ, बोगस कामाचा आरोप देखील जे आहे ते प्रकाश सोळंके यांच्यावरती चौस यांनी केला आहे. मात्र खरंच बोगस कामं झालेत?
तुम्ही जे म्हणतात वारंवार की प्रकाशदादांवर आरोप, आरोप नाही, ही सत्यता आहे. आरोप कधी केले जातात की एखादी गोष्ट लोकांना माहीत नाही आणि आम्ही चुकीचे काहीतरी जाणीवपूर्वक काहीतरी लोकांसमोर स्टेटमेंट देतो, त्यावेळेला ते आरोप होतात.
कोणत्या कोणत्या प्रभागातले किंवा वार्डामधले बोगस कामं झालीत असं तुम्हाला वाटतंय? तुम्ही देखील नगरसेवक म्हणून कारभार पाहिलाय, आता उमेदवार आहात.
माझं असं मत आहे, त्यांनी जो रस्ता केलेला आहे दोन कोटी रुपयाचा शहरामधला वैष्णवी मंगल कार्यालयासमोरचा हा रस्ता मीच नाही, सगळे उघड्या डोळ्यांनी जनता पाहते, शहरातले सर्व नागरिक पाहतात. तो रस्ता सहा महिन्यामध्ये रस्ता उखडला. मी ज्या वार्डामध्ये नगरसेवक होतो माझ्या प्रभागातल्या जनतेला आणि शहरवासियांना माहीत आहे, त्या ठिकाणी एक रस्ता झाला होता डॉक्टर्स लेनचा, तो रस्ता देखील तीन महिन्यात उखडला. परंतु आमचे नेते आदरणीय मोहनरावजी जगताप साहेब, बाबूरावजी पोटभरे साहेब, सालभाया चौस यांनी सांगितलं की हा रस्ता उखडला आहे, या रस्त्यामुळे तिथल्या लोकांना त्रास होतोय आणि याची सर्वस्व जिम्मेदारी मी घेऊन तो रस्ता पूर्णपणे डबल करून देण्याचं काम मी केलं. हे सगळ्या शहरातल्या जनतेला माहीत आहे. माझं आव्हान आहे की शहरातले सत्तर टक्के रस्ते उखडलेले आहेत, त्यांनी बाहेरच्या जे गुत्तेदाराला दिलेले आहेत, तर प्रकाशदादांनी कमीत कमी हे रस्ते डबल करून घ्या, करून देण्यात यावेत, हे माझं त्यांना आव्हान आहे.
दुसरे कार्यकर्ते असे देखील म्हणतायत की चौस यांच्याकडले किंवा जे काही मतदार आहेत किंवा यांचे काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या गळ्यामध्ये गमजे टाकले जात आहेत, तुझा प्रवेश अ, सोळंके यांच्या माध्यमातून घेतला जातो, असं प्रेशराईज आणलं जात आहे, असं थेट ते म्हणतायत.
कुणी गमचे कुणाचे गळ्यात टाकले तर आमची लढाई ही घड्याळासोबत किंवा अजितदादा पवार गटासोबत नाही, आमची आणि भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी लढाई आहे. त्याच्यामुळे ते तीन नंबरला जाणारच आहे. त्यांनी किती प्रेशर किंवा कितीही कुणाला दडपण आणण्याचा प्रयत्न जरी केला तर शहरातली जनता या असल्या दबावाला बळी पडणार नाही. निश्चितपणाने सर्व ताकदीनिशी मतदार आणि या शहरातले नागरिक आमच्यासोबत आहेत. या ताकदीच्या बळावरच आमचा विजय होणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र प्रकाश सोळंके कशा पद्धतीनं अ, जे अ, तुतारी गटाचे नेते मंडळी आहेत त्यांच्यावर प्रेशराईज आणतात अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणी दिलेल्या आहेत. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र वरिष्ठ नेते मंडळींच्या, शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वरिष्ठ नेते नेते मंडळींच्या कोणकोणत्या कोणकोणत्या नेत्यांच्या सभा या माजलगावामध्ये पार पडतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नगरपालिकेवरती सगळ्याच नेते मंडळी जे आहे ते या अ, माजलगाव नगरपालिकेकडे लक्ष असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र मतदार राजा नेमकं कुणाला कौल देईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, माजलगाव.